नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत तर ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण साधी सोपी आज छान अशी मस्तपैकी गोड खीर बनवणार आहोत साबुदाण्याची उपासाची. तर आता ही खीर खीर साबुदाण्याची बनवण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर पहिला आपण साबुदाणा पाण्यात हा भिजत घातलेला आहे आणि हा पा असा छान असा मस्त साबुदाणा भिजलेला आहे. तर आता ते पाणी आपण काढून घेणार आहे. आता साबुदाणा भिजला, त्याच्यातलं हे पाणी सर्व असं नितरून घेणार आहोत. सुका असा आणि मस्त पौष्टिक असा साबुदाण्याची आज खीर बनवणार आहोत. तर हे पहा, आपला साबुदाणा असा छान असा टम असा फुगलेला आहे. आता हे भिजला आहे साबुदाणा छान असा. आता ते आता मैत्रिणींनो, त्याच्यासाठी बघा खिरीसाठी आपण काय साहित्य घेतलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, काजू आणि बदाम आपण घेतलेले आहे. काजू बदाम, दुसरे शेंगदाणे वगैरे काय टाकणार नाही, साधे सोपे काजू बदाम. आणि त्याच्यासाठी लागणारी ही साखर घेतलेली आहे आणि त्या खिरीसाठी लागणारं हे आपण दूध घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी थोडीशी इलायची आपण फोडून घेतलेली आहे. तर आता बघा, आपण साधा आणि सोपी खीर उपासासाठी अशी बनवणार आहोत. तर ती खीर कशी बनवता येते मी तुम्हाला दाखवत आहे. साधे आणि सोपी, लहान मुलांना बी, लहान बाळांना मुलांना खाण्यासाठी खूप चांगली असते, पौष्टिक अशी खीर खीर असते आणि उपासासाठी बी चांगली असते. तर ही खीर आता मी कशी बनवते ती तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपण काजू थोडे आबडधोबड बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, काजू मी असे आबडधोबड म्हणजे असे ठेसून घेत आहे, साधे आणि सोपे, लय बारीक बी नाही आणि लय हे नाही, एकदम मीडियम साईजचे. आता आपण जर समजा याच्यात शेंगदाणे टाकले असते तर खिचडीत आणि त्याच्यात काय फरक झाला असता, काहीच नसता. याच्यामुळे आपण काजू आणि बदामच टाकणार आहोत खिरीमध्ये. तर असे ह्या पद्धतीने आपण बारीक करणार आहोत. तर मैत्रिणी, अशी पौष्टिक खीर अशी खूप खायला चांगली असते.
लहान मुलं तर आवडीने खातात. तर हे बघा असे ठेसून घ्यायचे, असे आबडधोबड, लय बारीक बी नाही करायचे, म्हणजे मीडियम करायचे, मीडियम कुटायचं ते. आता हे बघा आपण असे आबडधोबड कुटलेला आहे काजू बदाम. आता चला खीर कशी बनवता आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा छान असे झालेले आहे कुटून. तर चला आता आपण खीर बनवणार आहोत. तर चला मैत्रिणी आता आपण बघणार आहोत. तर प्रथम आपण हे तूप टाकणार आहोत. तर आता हे सर्व साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे खिरीसाठी काय काय लागणार, आणि आता आपण खीर तयार करणार आहोत. तर मैत्रिणी छान असं आपण आता पातेलं ठेवलं आहे खिरीसाठी आणि हे तूप टाकलेलं आहे. आता त्याच्यावर आपण ही इलायची टाकणार आहे, साधी सोपी अशी इलायची, आणि मस्तपैकी असं छान असं हलवून घेणार आहोत. म्हणजे इलायचीचा थोडासा तडका. ते टाकल्यानंतर मैत्रिणी आपण थोडंसं काजू बदाम असे थोडे हलवून घेणार आहोत, म्हणजे आबडधोबड भाजणार आहोत, लय जाळणार बी नाही, मध्यम मीडियम साईजचे. आता छान मस्त असे भाजलेले आहे. मैत्रिणी कोणी खोबरं टाकतं पण मी खोबरं काय टाकलेलं नाही, मला खोबरं आवडत नाही म्हणून मी टाकलं नाही, पण ज्याला लागतं ते खोबरं बी टाकतं. त्याचे छान असे आपले काजू काजू हे भाजलेले आहे, काजू बदाम. आता आपण याच्यासाठी काय करणार आहोत तर पाणी टाकणार आहोत. तर हे बघा असं एक ग्लासभर पाणी टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर मैत्रिणी ही साखर टाकणार आहे आणि छान अशी मस्त अशी आता आपण हलवून घेणार आहोत. आता हे उकळणं चांगलं उकळून देणार आहोत, म्हणजे उकळलं ना चांगलं मग याच्यावरती थोडंसं असं उकळून देणार आहोत. आता याच्यावर आपण साबुदाणा सोडणार आहोत. हा भिजलेला, हा बघा भिजलेला साबुदाणा आता आपण टाकणार.
साधी सोपी आपली खीर आहे. आता साबुदाणा असा छान असा मस्त त्याच्यावर शिजू देणार. असा मस्त हलवून घ्यायचा आणि छान असा शिजून द्यायचा. शिजल्यानंतर आपण वरतून त्याच्यावर दूध सोडणार आहोत. तर मैत्रिणींनो, साधी सोपी आणि एकदम छान अशी मस्त अशी खीर मी बनवणार आहे. तर त्या पद्धतीने खीर तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी आपली साबुदाण्याची खीर गावाकडच्या साध्या पद्धतीच्या मी बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, माझी पूर्ण रेसिपी बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर हे बघा, आता हे अजून उकळी आलेली नाही. आता चांगली उकळी येऊ द्यायची आणि साबुदाणा असा चांगला फु फुटर असा शिजू द्यायचा. पोटाला खूप छान असते ही खीर. जुलाब वगैरे व्हायला लागले तर ही खीर बनवून जर पेलं ना तर तुरंत आराम पडतो. तर याच्यासाठी खीर खूप चांगली असते. तर असं हलवत राहायचं मैत्रिणींनो, म्हणजे हलवत राहिल्याने साबुदाणा हा शिजला किंवा नाही तो समजतो. असं थोडासा असं गरा गरा हलवला, अजून काय आपला साबुदाणा शिजलेला नाही. तर आता आपण मैत्रिणींनो त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. माझ्या सर्व रेसिपी साध्या आणि सोप्या गावाकडच्या असणार आहे. माझ्या रेसिपी एकदम साधारण सोप्या असणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, आता हे आपला साबुदाणा हा छान असा शिजत आहे. तर आता मी त्याच्यावर झाकण ठेवत आहे. तर हे बघा, असं छान असं साबुदाण्याला उकळी आलेले आहे आणि साबुदाणा हा छान शिजत आहे. तर परत एकदा आपण असं चांगला असा हलवून घेणार आहोत. हे बघा असा, म्हणजे साबुदाणा चांगला शिजला तरच खीर बी आणि छान होते. तर हे बघा, असा मस्त असा घट आता आपला साबुदाणा बनत आहे. लय घट बी नाही बनवायचा, लय पातळ बी नाही, मिडियम असा मस्त. म्हणजे खीर पेता बी आली पाहिजे, खाता बी आली पाहिजे. साधे आणि सोपी आपली साबुदाण्याची खीर आज मी बनवलेली आहे दूध टाकून. तर हे बघा, असं छान साबुदाणा उकळत आहे. हे बघा कसं साबुदाणा मस्त असं छान उकळत आहे. चला आता हा पहा घट्ट असे छान झालेला आहे, शिजलेला आहे. तर आपण आता याच्यावर दूध टाकणार आहोत. तर हे बघा, आता आपण दूध टाकणार आहोत.
आता ही साधी आणि सोपी आपली खीर तयार झालेली आहे. हे बघा, आता छान अशी हलवून घ्यायची. मस्त अशी व्हाईट आणि एकदम छान अशी, असं वाटतं किती पेवा अशी खीर आपण आज बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी उपवासाची खीर तुम्ही बनवा, खा आणि पिऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. साधी सोपी. ते बघा साबुदाण्याची खीर. तर आता ही खीर मैत्रिणी आपली छान अशी तयार होत आहे. तिला उकळी येत आहे. उकळी आल्यावर आपण उतरून घेणार आहोत. तर मैत्रिणी मी कशी खीर बनवली त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता बघा ती छान अशी उकळत आहे. उकळल्यामुळे साबुदाणा बी असा नरम आणि छान उभं होऊन जातो. तर चला मैत्रिणी, आता ही खीर आपली तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. मस्त अशी छान अशी उपवासासाठी आपण खीर बनवलेली आहे साबुदाण्याची. लहान मुलं तर खूप आवडीने खातात अशी खीर. तर मैत्रिणी बघा ह्या पद्धतीने मी खीर बनवली आहे. तुम्ही बनवा, करून बघा, खाऊन बघा, इतरांना बी द्या आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर बघा साधी सोपी आपली साबुदाण्याची खीर आज आपली ही खीर तयार झालेली आहे. तर चला मैत्रिणी बघूया आपण. हे बघा अशी छान अशी तयार झाली खीर. बघताच असं वाटतं किती खावा अशी. तर हे बघा मैत्रिणी, साधे आणि सोपी आपली साबुदाण्याची खीर बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, बघा अशी छान अशी मस्त, खायला बी टेस्ट आणि लहान मुलांना बी चांगले. तर ह्या पद्धतीने बनवा. साधी आणि सोपी गावाकडची आपण गावाकडे बनवतो अशी साधी सोपी आपली साबुदाण्याची खीर.